नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सध्या navratri सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी आठव्या दिवशी म्हणजे अष्टमीला किंवा नवव्या दिवशी म्हणजे नवमीला Kanya pujan केलं जातं. तर तोच कन्यापूजनचा प्रसाद आपण वेळेचं योग्य नियोजन करून फक्त वीस मिनिटांमध्ये कसा बनवायचा ते आज पाहणार आहोत. त्याचप्रमाणे पुरी छान खुसखुशीत व्हावी आणि बराच वेळ बनवल्यानंतर आहे अशी टम्म फुगलेली राहावी त्यासाठी आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी परातीमध्ये इथे मी एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. आता त्यामध्येच पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे रवा घालायचा. रवा या ठिकाणी बारीक किंवा मोठा कोणताही घेऊ शकता. त्यानंतर आता पोहे खायच्या चमच्यानेच यामध्ये दोन चमचे मैदा घालायचा. रवा आणि मैदा घातला की पुरी छान खुसखुशीत तयार होते. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि एक दोन चमचे कच्चं तेल घालायचं आहे. तर इथे लक्षात ठेवा, तेल कच्चं वापरायचं आहे, गरम केलेलं वापरायचं नाही आहे. त्यानंतर आता आपण हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ तुम्ही जेवढं घट्टसर मळाल तेवढी ही पुरी पहिल्याच प्रयत्नामध्ये टम्म फुगते आणि एक अर्धा पाऊण तास तरी आहे अशी टम्म फुगलेली राहते. त्यामुळे हे पीठ जेवढं घट्टसर मळून घेता येईल तेवढं घट्टसर मळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतले. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता काय करायचं, एक अर्धा चमचा तेल हातावरती घ्यायचं आणि हे तेल पिठाला सर्व बाजूनी एकसारखं लावून घ्यायचं. तर इथे मळून घेतलेल्या पिठाला मी सर्व बाजूनी तेल लावून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ आपले पुढचे पदार्थ बनवून होईपर्यंत भिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन लहान आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, एक दोन इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आपण या ठिकाणी नवरात्रीला जे Kanya pujan होतं त्यासाठी प्रसाद बनवतोय, त्यामुळे यामध्ये कांदा लसूण आपण वापरणार नाहीये. कांदा लसूण विरहितच ही भाजी आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून फिरवून आपण याची छान पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक आणि स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर आता आपण इथे एक मसाल्यांची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर पावडर मसाले आपण तेलामध्ये न भाजता या वेगळ्या पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घ्यायची, त्यामध्येच दोन चमचे धणे पावडर घालायची. या ठिकाणी सर्व पावडर मसाले मी पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतले आहेत.
एक छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची, यामुळे हे चणे छान चटपटीत लागतात. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले मीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता या पाण्यामध्ये हे मसाले मिक्स करून याची पेस्ट तयार करून घ्यायची. आपण नेहमीच तेलामध्ये मसाले भाजून घेतो, पण एकदा या पद्धतीने पेस्ट तयार करून त्यानंतर हा मसाला भाजीमध्ये घाला, भाजीला एक वेगळीच आणि छान चव येते. तर इथे सर्व मसाले मी पाण्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. इथे आपली मसाल्याची पेस्टसुद्धा तयार झाली आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. आता कुकर गरम झाला की त्यामध्ये एक दोन चमचे तेल घालायचं. आपण जी मसाल्यांची पाण्यामध्ये पेस्ट तयार करून घेतली आहे त्यामुळे ही भाजी बनवण्यासाठी तेलसुद्धा खूप कमी प्रमाणात लागतं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घालायचे आणि एक तमालपत्र घालायचं आणि एक अर्धा मिनटं तमालपत्र आणि जिरे तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर एक अर्धा मिनटं जिरे आणि तमालपत्र तेलामध्ये भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जी टोमॅटो, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आणि आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा. तर इथे सर्व मसाला, आलं, हिरवी मिरची आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतला आहे. मसाल्याला छान तेलही सुटले. त्यानंतर आता यामध्ये आपण जी मसाल्यांची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट यामध्ये घालायची. तर इथे तयार केलेली पावडर मसाल्यांची पेस्ट घातली की आता त्याच बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाणी त्या बाउलमध्ये मिक्स करून यामध्ये घालायचं, म्हणजे बाउलला जे पावडर मसाले शिल्लक राहिले असतील ते सुद्धा वाया जाणार नाही. त्यानंतर आता हे सर्व पुन्हा या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. तर आपण या ठिकाणी थोडंसं पाणीसुद्धा घातलं आहे. पाणी घातलं ना की हे मसाले छान भाजले जातात, त्याला छान तेल सुटतं, कच्चेपणाही निघून जातो आणि जी आपण भाजी बनवतो त्याची चवही वाढते. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम आचेवरती हा मसाला मी कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी काळे चणे म्हणजे जे देशी हरभरे असतात ते पाण्यामध्ये भिजवून घेतले होते. तुम्ही हरभरे पाहू शकता एकदम छान भिजले आहेत, जरी नखाने तोडले तरी ते लगेच तुटत आहेत. आता हे भिजवून घेतलेले हरभरे या मसाल्यामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. तर इथे हरभरे एक दोन ते तीन मिनटं मी मसाल्यामध्ये मध्यम आचेवरती परतून घेतले आहेत. आपण यामध्ये कांदा लसूण काहीही वापरलं नाही आहे, फक्त पावडर मसाल्यांची पेस्ट करून घातली आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच पाहू शकता हे चणे किती छान दिसत आहेत.
त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर सुरुवातीला अर्धी वाटी पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घातलं होतं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जी काही टोमॅटोची पेस्ट लागली आहे ती वाया जाणार नाही. आणि पुन्हा एक अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये घातलं आहे. चणे आपण एक आठ ते नऊ तास भिजवून घेतले आहेत, त्यामुळे ते लगेच शिजतात, त्याला शिजायला वेळ लागत नाही. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपण पावडर मसाल्यांची पेस्ट तयार करून घेतानाच त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ घालायची काहीही गरज नाही. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या झाल्या की कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आणि कन्यापूजनामध्ये सुके चणे बनवले जातात, त्यामुळे पाणी मी यामध्ये थोडंसं कमी घातले. त्यानंतर आता आपण मस्त मऊ लुसलुशीत असा शिरा तयार करून घेऊयात. तर शिरा बनवल्यानंतर तो आहे असा बराच वेळ मऊसूद राहावा, कोरडा पडू नये किंवा खाताना घास लागू नये, टोटरे लागू नयेत, यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला एक टिपसुद्धा सांगणार आहे. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये पाववाटी तूप घालायचं. जर पोहे खायच्या चमच्याने तूप मोजून घेणार असाल तर चार चमचे तूप या ठिकाणी घ्यायचं आहे. आता तूप गरम झालं की त्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. त्यामध्ये मी इथे मी सहा ते सात बदामाचे काप, सहा ते सात काजूचे काप घेतले आहेत. आता हे काजू आणि बदाम मध्यम आचेवरती तुपामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे काजू बदाम हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती मी तळून घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये इथे मी एक चमचा मनुके घेतले आहेत ते घालायचे आणि आता मध्यम आचेवरती मनुकेसुद्धा फुलेपर्यंत आणि काजू बदामाला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता काजू बदाम छान सोनेरी रंग येईपर्यंत तळले गेले आहेत, मनुकेसुद्धा छान फुललेत. आता हे तळून घेतलेले काजू बदाम आणि मनुके आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात. इथे मी काजू बदाम आणि मनुके वापरले आहेत, तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्यानंतर आता त्याच तुपामध्ये इथे मी अर्धी वाटी रवा घेतलाय तो घालायचा आणि आता मंद आचेवरती रवा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा मंद आचेवरतीच भाजायचा, कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती रवा भाजून घेतलात तर तो लगेच वरून लालसर होतो, आतून कच्चा राहतो आणि मग रवा लगेच कोरडा पडतो, खाताना घास लागतात, टोटरे लागतात. त्यामुळे रवा मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता रवा मी छान मंद आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यासोबतच ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी पाणीसुद्धा आधीच गरम करून घेतलं होतं. आता हे गरम केलेलं पाणी यामध्ये घालायचं. रवा बनवताना गरम पाणी घातलं ना की रवा छान मोकळा तयार होतो आणि मऊसूदही होतो. पाणी घातल्यानंतर आता रवा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा.
तर या ठिकाणी हा बनवलेला रवा बराच वेळ आहे असा मौसूद राहावा, खाताना टोटरे लागू नयेत, घास लागू नयेत, म्हणून मी एक एक्स्ट्रा स्टेप सांगतीये. तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, शिरा बनवताना आधी सुरुवातीला हा रवा पाण्यामध्ये शिजवून घेतो, त्यानंतर साखर ॲड करतो. तर तसं न करता आपण या ठिकाणी अर्धी वाटी साखर वापरणार आहे. त्यातली अर्धी साखर यामध्ये जेव्हा तुम्ही रवा पाण्यामध्ये घालाल ना तेव्हाच मिक्स करून घ्या आणि अर्धी साखर नंतर वापरायची. तुम्ही या पद्धतीने शिरा बनवून पहा. अगदी सकाळी बनवलेला शिरा संध्याकाळीसुद्धा तुम्हाला आहे असाच मौसूद लागेल आणि खाताना घास लागणार नाही, टोटरे लागणार नाहीत, कारण साखरेमुळे बरंचसं मॉइश्चर यामध्ये उतरतं आणि रवा आहे असा मौसूद राहतो. तर इथे साखर घातल्यानंतर, पाणी घातल्यानंतर हा रवा मी एकदा मंद आचेवरती शिजवून घेतलाय. झाकण काढायचं, रवा मिक्स करून घ्यायचा आणि आता पुन्हा यामध्ये जी शिल्लक राहिलेली साखर होती ती घालायची. तर इथे आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी रव्याला अर्धी वाटी साखर वापरली आहे. त्यानंतर आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक वाफ काढून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती पुन्हा मी एक वाफ काढून घेतली आहे. पुन्हा हा रवा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही या शिऱ्याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम छान मऊसूद असा हा शिरा तयार झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तर इथे मी दोन ते तीन वेलच्या आणि थोडीशी साखर घेऊन ती खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतली आहे. आणि त्यासोबतच यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ना ते सर्व ड्रायफ्रूट्स घालायचे आणि आता पुन्हा वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स या शिऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना त्यामध्ये जेव्हा तुम्ही वेलची पावडर घालाल ना तेव्हा वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध आणि फ्लेवर दोन्ही पदार्थामध्ये छान उतरतात. तर इथे ड्रायफ्रूट्स आणि वेलची घातल्यानंतर हा शिरा मी पुन्हा एकदा मिक्स करून एक मिनिटभर मंद आचेवरती परतून घेतलाय. आता गॅस बंद करूयात आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त मऊसूद असा आपला शिरा तयार झालाय. आणि तुम्ही सुद्धा मी यामध्ये जी काही एक्स्ट्रा स्टेप सांगितली आहे ती फॉलो करून शिरा बनवून पहा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे शिरा तयार झालाय. सोबतच आपण बाजूच्या गॅसवरती जे चणे बनवायला ठेवले होते कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झाल्या आहेत. गॅस बंद केलाय. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण पटकन पुऱ्या बनवून घेऊयात. तर इथे चणे आणि शिरा बनवून होईपर्यंत तुम्ही बघू शकता पीठसुद्धा छान भिजले. आता एक मिनिटभर हे पीठ आपण छान असं मळून घेऊयात. तर इथे एक मिनिटभर हे पीठ मी छान असं मळून घेतले. पिठाचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता. आता पेढ्या एवढे या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी मी गोळे तयार करून एक एक पुरी लाटून घेणार आहे. तुम्ही मोठी चपाती लाटून एखाद्या डब्याच्या झाकणाने पुऱ्या तयार करून घेऊ शकता. एकावेळी चार ते पाच पुऱ्या तुमच्या सहज तयार होतील. तर इथे मी पेढ्या एवढे दोन गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घेऊयात.
तर त्यासाठी इथे मी थोडंसं गव्हाचं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. मी पीठ लावून पुऱ्या लाटून घेणार आहे, कारण आपण या ठिकाणी फक्त वीस मिनिटात ही पूर्ण थाळी तयार करणार आहोत आणि पिठावरती पुऱ्या लाटल्या की पटकन लाटल्या जातात आणि पटकन तयारही होतात. त्यामुळे मी तेलाचा वापर न करता पिठावरतीच या पुऱ्या लाटून घेणार आहे. आणि पुरी लाटताना लक्षात ठेवा, जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी मध्यम जाडसर ठेवूनच लाटून घ्यायची, म्हणजे पुरी छान फुलते, बराच वेळ आहे अशी फुललेली राहते आणि कडक होत नाही, खुसखुशीत होते. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम जाडसर अशी ही पुरी मी लाटून घेतली आहे. आता सेम याच पद्धतीने दुसरी पुरीसुद्धा मी लाटून घेणार आहे. एका वेळी फक्त चार ते पाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि लगेच तळायच्या. सर्व पुऱ्या एकसाथ लाटत बसायचं नाही, नाहीतर मग लाटून घेतलेल्या पुऱ्या कोरड्या पडतात आणि तळल्यानंतर त्या फुलतसुद्धा नाहीत. तर इथे बनवून घेतलेल्या दोन्ही गोळ्याच्या मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता या पुऱ्या आपण तळून घेऊयात. त्यासाठी मी आधीच गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची आणि इथे तुम्ही बघू शकता पहिल्याच प्रयत्नामध्ये पुरी छान टम्म फुगली आहे. एका बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतली की पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूनेही सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. पुरी फक्त एक दोन वेळाच अलटीपलटी करून तळायची, जास्त वेळ तेलामध्ये अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पुरी कडक होते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेली आपली पुरी तयार आहे. आता राहिलेली पुरीसुद्धा याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. इथे दुसरी पुरीसुद्धा मी तळून घेतली आहे. बाकीच्या पुऱ्यासुद्धा याच पद्धतीने लाटून तळून घ्यायच्या. आणि इथे आपली पुरी तयार आहे, शिरा तयार आहे, त्यासोबतच मस्त असा चना मसालासुद्धा तयार झाला आहे. कुकर थंड झाला आहे, तुम्ही बघू शकता चणेसुद्धा एकदम छान मऊसूद असे शिजले गेले आहेत. आपण यामध्ये कांदा लसूण वापरला नाही आहे, तरीसुद्धा हे सुके चणे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि छान मसालेदारसुद्धा तयार झाले आहेत. आता आपण ताट तयार करून घेऊयात. तर इथे आपला अष्टमी किंवा नवमीला केलं जाणारं कन्याभोजन त्याचा प्रसाद तयार आहे. मस्त मऊ लुसलुशीत शिरा, त्यासोबतच सुके चणे आणि मस्त टम्म फुगलेली पुरी. ही पुरी बराच वेळ आहे अशी टम्म फुगलेली राहते. कशी ती मी तुम्हाला यामध्ये बऱ्याच टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. शिरा बराच वेळ मौसूद राहावा, खाताना घास लागू नये, टोटरे लागू नयेत म्हणून काय करावं त्यासाठी सुद्धा टिप्स सांगितल्या आहेत. तर या अष्टमीला आणि नवमीला फक्त वीस मिनिटांमध्ये ही तयार होणारी थाळी तुम्ही सुद्धा नक्की बनवा. शिरा बनवून बराच वेळ झालाय तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान मौसूद असा शिरा आहे. तर तुम्ही सुद्धा ही थाळी नक्की बनवा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.